गेल्या 3 दिवसांच्या कालावधीमध्ये मुंबई विमानतळावरील सीमाशुल्क विभागानं एकूण 11 किलो 39 ग्रॅम सोनं आणि 12,000 सिगरेट असा एकूण 7 कोटी 16 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. एकूण 27 प्रकरणांमध्ये ही कारवाई करण्यात आली असून यामध्ये एकूण 22 लोकांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये बहुतांश भारतीय नागरिकांचा समावेश आहे. प्राप्त माहितीनुसार दुबई, अबुधाबी, जेद्दा, मस्कत तसंच मलेशियावरून मुंबईत येणाऱ्या काही प्रवाशांमार्फत सोन्याची तस्करी होत असल्याची विशिष्ट माहिती सीमाशुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्यानुसार अधिकाऱ्यांनी सापळा रचला होता. या दरम्यान अधिकाऱ्यांनी केलेल्या तपासणीमध्ये त्यांना सोन्याच्या बांगड्या, सोन्याच्या चेन, सोन्याची पेस्ट, सोन्याची पावडर या स्वरूपात सोनं आढळून आलं. हे सोनं बॅगेत, कपड्यात लपवल्याचं आढळून आलं. याच दरम्यान अबुधाबीवरून मुंबईत दाखल झालेल्या एका प्रवाशाच्या बॅगेत तब्बल 12,860 सिगरेट्स आढळून आल्या.